तर संपूर्ण राज्यामध्ये लवकरच ई बाईक टॅक्सी धावणार आहेत. एक लाखांहून अधिक लोकसंख्येच्या शहरात बाईक टॅक्सीला परवानगी देण्यात आली आहे. हवेतील प्रदूषण कमी करण्यासह अधिकाधिक रोजगार निर्माण करण्याच्या हेतूने राज्य मंत्रिमंडळानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. ही सेवा पुढील एक ते दोन महिन्यांमध्ये सुरू होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला राज्याचे दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. आतापर्यंत खरं तर एकट्यानं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना तिप्पट भाडे द्यावं लागत होतं. सार्वजनिक बांधकाम विभाग सर्वेक्षणासाठी ड्रोनचा वापर करणार असल्याचा महत्त्वाचा निर्णय शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी घेतला. प्रत्यक्ष पाहणी शक्य नसलेल्या पुलांची ड्रोननं पाहणी केली जाणार आहे. स्लॅब कोसळण्याच्या घटनांना आळा घालण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये प्रत्यक्ष पाहणी शक्य नसलेल्या पुलांची ड्रोननं पाहणी करण्यात येईल. तसंच अठरा मीटरपेक्षा उंच इमारतीचं बाह्य परीक्षण ड्रोनच्या मदतीनं करण्यात येईल. शासनाच्या मोकळ्या जमिनींचे नकाशे तयार करून लँड बँक सुद्धा तयार केलं जाईल. शिंदेच्या शिवसेनेकडून सर्व खासदारांना व्हीप जारी करण्यात आलाय. आजपासून ते चार एप्रिलपर्यंत लोकसभेमध्ये उपस्थित राहण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. आज लोकसभेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक मांडलं जाईल. या विधेयकाला समर्थन देण्यासाठी शिवसेनेनं हा व्हीप जारी केल्याची माहिती आहे. वक्फ सुधारणा विधेयकावरून संसदेमध्ये आज गदारोळ होण्याची शक्यता आहे. या विधेयकाला विरोधकांनी कडाडून विरोध केला आहे. त्यामुळे आज संसदेमध्ये सत्ताधारी आणि विरोधक दोनही बाजूंकडून ताकद लावली जाणार आहे. सरकारनं कर्जमाफी न केल्यास मंत्र्यांना गावात दौरे करू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिला. एकतीस मार्च झालाय तरीही पीक विमा शेतकऱ्यांना अद्याप मिळाला नाही. पुढील पंधरा दिवसात पीक विमा मिळाला नाही तर मुंबई पीक विमा कार्यालयावर आंदोलन करू, असा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी राजू शेट्टी आणि बच्चू कडू एकत्र येत आंदोलन करणार आहेत. पत्रकार परिषद घेत राजू शेट्टी यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. मराठीच्या मुद्द्यावरून मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाली. राज ठाकरे यांच्या आदेशानंतर मनसैनिकांनी बँकांमध्ये धडक दिली आहे आणि याचवेळी मनसैनिकांनी सर्व व्यवहार मराठीत करण्याबाबत इशारा देखील दिलाय. पालिका निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून मनसेनं पुन्हा मराठीचा मुद्दा हाती घेतला. मनसेनं मध्यंतरी खरं तर मराठीऐवजी हिंदुत्वाचा मुद्दा घेतलेला होता. मात्र मुंबई पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठीच्या मुद्द्याला हात घातलाय. मात्र हा मुद्दा किती फायदेशीर ठरतो हे येणाऱ्या निवडणुकांमध्ये समोर येईल.
राज ठाकरे यांनी हिंदूंच्या श्रद्धेविषयी बोलताना जपून बोललं पाहिजे असा सल्ला समस्त हिंदू आघाडीचे कार्याध्यक्ष मिलिंद एकबोटे यांनी दिलाय. राज ठाकरे यांचा लवकरच राजकीय अंत होईल असं विधान सुद्धा त्यांनी केलं. फक्त आपल्याला सगळं कळतं, बाकीच्यांना काही कळत नाही असं मानू नये. राज ठाकरे बोलले म्हणून गंगा स्नानाची संख्या कमी झाली का असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. आंघोळ केली म्हणून कोणी आजारी पडलं का असाही सवाल त्यांच्याकडून उपस्थित करण्यात आलाय. श्री सिद्धिविनायक न्यासाची भाग्यलक्ष्मी योजना जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील नवजात बालिकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासानं श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील सरकारी रुग्णालयांमध्ये जागतिक महिला दिनी जन्मलेल्या नवजात बालिकांच्या नावानं दहा हजार रुपयांचे ठेवी करण्यात येतील. ही रक्कम मुदतीपूर्वी झाल्यानंतर अठरा वर्षानंतर मुलींच्या शिक्षणासाठीच हे पैसे वापरणे बंधनकारक असेल. हा प्रस्ताव सध्या राज्य सरकारकडे पाठवण्यात आला असून या मंजुरीनंतर लवकरच योजनेचे निकष जाहीर केले जातील. Nagpur मुंबई समृद्धी महामार्गावर मंगळवारपासून एकोणीस टक्के दरवाढ लागू झाल्यानं आता समृद्धी महामार्गावरील प्रवास चांगलाच महागलाय. त्यामुळे आता छोट्या चारचाकी वाहनांना Nagpur ते इगतपुरी प्रवासासाठी एक हजार ऐंशी रुपयांऐवजी आता एक हजार दोनशे नव्वद रुपये मोजावे लागतील. तसंच फास्टॅग सक्ती केल्यानं फास्टॅग न लावणाऱ्या वाहनांना दुप्पट टोल आता द्यावा लागेल. समृद्धी महामार्गासाठी सुमारे पंचावन्न हजार कोटी रुपये खर्च झालाय. तर महामार्गाचा Nagpur ते इगतपुरी हा सहाशे पंचवीस किलोमीटरचा टप्पा सेवेत दाखल झाला असून अखेरचा इगतपुरी आमणी हा शहात्तर किलोमीटरचा टप्पा लवकरच सुरू होईल. शेअर बाजार घोटाळा प्रकरणात सेबीच्या माजी अध्यक्षा माधवी बुच आणि इतर पाच अधिकाऱ्यांना उच्च न्यायालयानं मंगळवारी दिलासा दिला. एसीबीच्या विशेष न्यायालयानं गुन्हा नोंदवण्यासंबंधी दिलेल्या आदेशाला न्यायमूर्ती शिवकुमार डिगे यांनी पुढील आदेशापर्यंत स्थगिती कायम ठेवत याचिकेची सुनावणी सात मे रोजी निश्चित केली आहे. शेअर बाजारातील घोटाळ्यासंबंधी मूळ तक्रारदारानं प्रतिज्ञापत्र दाखल केलं आणि या प्रतिज्ञापत्रातील तपशील जाणून घेण्यासाठी माधवी बुच यांच्यासह सेबी आणि शेअर बाजारातील इतर पाच वरिष्ठ अधिकाऱ्यांना न्यायालयानं आता वेळ दिलाय. मुंबई महानगरपालिकेनं महसूल वाढवण्यासाठी आता मुंबईकरांवर कचरा वापरकर्ता कर लादण्याचा निर्णय घेतलाय आणि यासाठी कर प्रणाली निश्चित करण्यात आली असून मुंबईकरांना दरवर्षी शंभर रुपये ते सात हजार पाचशे रुपये अतिरिक्त कर आता भरावा लागेल. मुंबई महापालिकेच्या उत्पन्न वाढीसाठी नवनवीन स्रोत स्रोत शोधले जात आहेत. वापरकर्ता करातून मुंबई महानगरपालिकेनं सुमारे एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये वार्षिक उत्पन्नाचं लक्ष्य ठेवण्यात आलं. मुंबईतील घनकचरा कराला ठाकरेंच्या शिवसेनेनं मात्र विरोध केला.
पुण्यामध्ये संपूर्ण शहरात गुरुवारी पाणीपुरवठा बंद असेल. वेगवेगळ्या भागातील जलशुद्धीकरण केंद्राच्या कामासाठी हा पाणीपुरवठा बंद असेल. शुक्रवारी कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असल्याची माहिती महापालिकेनं दिलेली आहे. कोथरूडच्या रस्ते आणि पाणी प्रश्नांसंदर्भात मंत्री चंद्रकांत पाटील आक्रमक झाले. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी येत्या आठवड्याभरात पालिका प्रशासनाला यासंदर्भातील अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. दरम्यान कोथरूड मतदारसंघातील पाणी आणि रस्त्यांच्या संदर्भात एक बैठकही पार पडली. पुण्यातील भोसरी परिसरात चार दारू दुकानं सील करण्यात आली आहेत. दारूबंदी कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. सामान्य नागरिक आणि रहिवासी सोसायटीमधील नागरिकांना त्रासदायक ठरत असणाऱ्या दारू दुकानावर ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईच्या निर्णयाचं स्थानिक आमदार, स्थानिक नागरिक आणि सोसायटी धारकांकडून स्वागतही करण्यात आलं. तर संपूर्ण महाराष्ट्रभरात अशा प्रकारे कारवाई करावी आणि सामान्य नागरिकांना दिलासा द्यावा, तसंच याकरता कायद्यामध्ये सुधारणा करण्याबाबत पाठपुरावा करण्यात यावा अशी मागणी आता नागरिक करतायत. अकोला तलाठी आत्महत्या प्रकरणी पत्नीसह मेहुण्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेल्हाराचे तलाठी पत्नीवर गंभीर आरोप करत त्यांनी आत्महत्या केली होती. या घटनेनं परिसरात एकच खळबळ माजली होती. आत्महत्येआधी तलाठ्यानं मृत्यूनंतर माझा चेहरा सुद्धा पत्नीला दाखवू नका असा करत तर स्टेटस ठेवलेला होता. पत्नी शिवीगाळ करत असल्याचा आरोप त्यानं केलेला होता. यासह मेहुण्याला दिलेले पैसे तो परत देत नसल्याचाही आरोप त्यांनी केलेला होता. या प्रकरणी पत्नी आणि मेहुण्याला अटक झाली असून पुढचा तपास पोलीस करतायत. Wardha मध्ये सिलेंडरचा स्फोट होऊन भीषण आग लागली. Wardha च्या कारंजा तालुक्यातील नारा गावात ही आगीची घटना घडली आहे. एका घरात सिलेंडरचा स्फोट झाला आणि हा स्फोट झाल्यानं मोठी आग लागल्याचं समजतंय. या आगीत आजूबाजूची एक दोन घरं जळाल्याची माहिती आहे. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ही आग विझवण्यासाठी नागरिकांनी मोठी कसरत केली. नागरिकांच्या अथक प्रयत्नानंतर ही आग अखेर विझवण्यात यश आलं. सीबीआयनं महादेव बेटिंग ॲप प्रकरणी एफ I R दाखल केलाय आणि या एफ I आरमध्ये छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्यासह एकूण एकवीस जणांविरोधात आरोप नोंदवण्यात आले आहेत. या प्रकरणात बेटिंग ॲपचे प्रमोटर सौरभ चंद्राकार आणि रवी उप्पल यांना मुख्य आरोपी म्हणून त्यांची नावं नोंदवलेली आहेत. हे दोघेही परदेशातून हा व्यवसाय चालवत असल्याचं सीबीआय तपासातून समोर आलं. या बेटिंगमध्ये उच्च पदस्थ राजकारणी आणि व्यावसायिकांचा समावेश आहे. या प्रकरणात सीबीआय तपासात मोठं राजकीय आणि आर्थिक दडपण असल्याचं सुद्धा समोर आलं.